नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. शारीरिक संबंधास विरोध केल्याने कोल्हापुरात विधवा महिलेची हत्या, उसाच्या फडासह पेटवून दिला मृतदेह. कोल्हापुरात एका महिलेची हत्या करून तिचा मृतदेह उसाच्या फडात टाकून पेटवून दिल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतलं आहे. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी संशयिताला पकडलं आहे. शरीर सुखाची मागणी पूर्ण न केल्याने महिलेचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना कोल्हापुरातील आजरा तालुक्यातील भादवण उघडकीस आली आहे. हे प्रकरण समोर येऊ नये मृतदेह उसाच्या फडात टाकून फड पेटवून दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करत योगेश पांडुरंग पाटील वय पस्तीस या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. आजरा पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला आहे. यावेळी या महिलेचा घातपात झाल्याचे समोर आले. मृत महिला आपल्या पतीचे निधन झाल्याने आईसोबत राहत होती. गुरुवारी संशयित आरोपी योगेश पांडुरंग पाटील याने दुपारच्या सुमारास भादवण ते भादवणवाडी रस्त्यावर महिलेला गाठून बाजूला असलेल्या उसाच्या फडात ओढत घेऊन गेला. यावेळी योगेश याने महिलेवर बळजबरी करत शरीर सुखाची मागणी केली. मात्र त्यावेळी महिलेने त्याला विरोध केल्याने संशयित आरोपीने रागाच्या भरात तिचा गळा आवळून खून केला. दरम्यान ही घटना कोणाला कळू नये यासाठी महिलेचा मृतदेह उसाच्या फडात टाकले आणि तो पेटवून दिला. भादवण व भादवणवाडीत रस्त्यावर दीपक खुळे, आनंदा देवरकर यांच्या उसाच्या शेताला गुरुवारी सायंकाळी पाचच्या दरम्यान आग लागली होती. ती आग विझवण्यासाठी ग्रामस्थ गेले असता त्या उसात पीडित महिलेचा जळालेला मृतदेह आढळून आला. सुरुवातीला उसाच्या फडासह जळाल्याने सदर महिला मृत पावली असल्याचे दिसत असले तरी यामागे घातपाताचा संशय व्यक्त केला जात होता. ऊस कशामुळे जळाला व ती महिला तेथे कशी गेली, ऊस पेटला की पेटवला, असे विविध प्रश्न उपस्थित केले जात होते. संबंधित महिलेच्या पतीचे निधन झाले आहे. ती आईसोबत भादवण येथे राहते. भादवण ते भादवणवाडी रस्त्यावरील शिवार नावाच्या शेतात उसाच्या फडात योगेश याने या महिलेला ओढत नेले. त्याने बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आशाताईने जोरदार विरोध केला. त्यामुळे चिडलेल्या योगेशने तिचा गळा आवळून तिची हत्या केला.
हा प्रकार कोणाला कळू नये म्हणून उसाच्या फडाला आग लावली. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे गुन्हा उघड झाला. दरम्यान मृतदेह सापडल्यानंतर जळालेल्या उसात ही महिला कशी गेली या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला होता. त्यानंतर गुरुवारी दुपारच्या सुमारास संशयित पाटील हा भादवणवाडी मार्गावर जात असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत होता. शिवाय श्वान पथकही त्याच्याच घरात गेल्याने पोलिसांचा त्याच्यावर अधिक बळावला. त्यानंतर पोलिसांनी संशयित आरोपी योगेश पाटील त्याला ताब्यात घेत चौकशी केली. शरीरसुखासाठी नकार दिल्याने खून केल्याची कबुली योगेशने दिली. धक्कादायक बाब म्हणजे संशयित आरोपी योगेश पांडुरंग पाटील हा विवाहित असून त्याला दोन मुली आहेत.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.